नमस्कार. राज्यात गुलाबी थंडीची चाहूल लागली आहे. अशात आज म्हणजे अठरा नोव्हेंबरपासून थंडीचा जोर अजून वाढणार आहे. दरम्यान तापमानाचा पारा बारा अंशापर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या आठवड्यात गारठा वाढत थंडीची लाट राहील. दरम्यान मुंबईचा पारा देखील घसरण्याची शक्यता असून या ठिकाणी जोरदार थंडी जाणवेल. हवामान विभागाच्या अंदाजानुसार ठाण्यात तापमानाचा पारा सोळा ते सतरा अंश सेल्सिअस, पुण्यात बारा अंश सेल्सिअसपर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. परतीचा पाऊस पूर्णपणे माघारी गेल्यानंतर राज्यातील तापमानात हळूहळू घट होताना दिसत आहे. या आठवड्यात पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात उत्तरेकडील वारे सक्रिय होत वातावरणात गारवा वाढणार असल्याचा अंदाज आहे. सध्या पश्चिम महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी तापमान वीस ते एकवीस अंशाच्या खाली आलंय. त्यामुळे या भागात थंडी वाढली आहे आणि येत्या काळात या थंडीचा जोर अजून वाढण्याची शक्यता आहे. पावसाचे सावट दूर. हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यातील काही भागात गेले दोन दिवस पावसाचे सावट होते. या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. मात्र आता पावसाचे हे सावट दूर झालंय. अवकाळी पावसाचं सावट दूर होत तापमानाचा पारा घसरण्यास सुरुवात झाली आहे. यंदा लांबलेल्या या परतीच्या पावसानं काही भागातून पूर्णपणे माघार घेतली आहे. हवामानातील या बदलामुळे तापमानात कमालीचा बदल झालाय. त्यामुळे अनेक भागात थंडीचा जोर वाढलाय. उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट वाढली. राज्यातील विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट चांगलीच वाढली आहे. या ठिकाणी हळूहळू तापमानाचा जोर वाढत असून तापमानाचा पारा पंधरा अंशाच्या खाली पोहोचलाय. उत्तर महाराष्ट्रात तर सुरुवातीपासूनच थंडीचा जोर बघायला मिळाला. या ठिकाणी तापमानाचा पारा कमालीचा घसरलाय. येत्या काळात विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रासह राज्याच्या इतर भागांमध्ये देखील तापमानाचा पारा घसरण्याची शक्यता आहे. मुंबई शहर आणि उपनगरांमध्येही पहाटेच्या वेळी आणि रात्री उशिरा हवेत गारठा जाणवत आहे. या ठिकाणी तापमानात कमालीची घट होण्यास सुरुवात झाली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.